I don't know आज मी कोणाचं तोंड बघून उठले सकाळी. भगवानजी क्यू. Exploring my favourite places from Satara. So आज सुद्धा माझ्यासोबत असणार आहे मेरा यार, मेरा चड्डी बड्डी प्रतीक. I love Satara. त्यात येऊन बसलोय मस्त की गप्पा मारणार छानपैकी. Hello everyone, welcome back to my another vlog, 90 days vlog challenge. आणि मी खूप एक्सायटेड आहे आणि मला खरंच मज्जा येते हे 90 डेज चॅलेंज घेतल्यापासून व्लॉग्स करायला आणि रेग्युलरली पोस्ट करायला. I don't know एवढी एनर्जी अशी कुठून येते, पण येते आणि खूप छान वाटतंय. आणि आज त्या 90 डेज चॅलेंजसाठीच मी एक व्लॉग डिसाईड केलेला आहे करायचा आणि तो आहे एक्सप्लोरिंग सातारा, म्हणजे exploring my favourite places from Satara. म्हणजे साताऱ्यातल्या ज्या माझ्या काही फेवरेट प्लेसेस आहेत, ज्या मी साताऱ्यात आल्यावरती न चुकता जाते, तिथे मी आज सगळ्यांना तुम्हाला घेऊन चालली आहे. आणि तेच मी आज व्लॉगमध्ये इथे दाखवणार आहे की what are my favourite places from Satara. मग त्या खायच्या असू देत, फिरायच्या असू देत किंवा what ever काही असू देत, just my few favourite places are not all. मी आज तुम्हाला माझ्या फ्यू फेवरेट प्लेसेस दाखवणार आहे. So yeah, let's go. माझं हे जे एक्सप्लोरिंग सातारा आहे ना, ते कधीच कंप्लीट होऊ शकत नाही विदाऊट प्रतीक, कारण का प्रतीकच हा माझा काय म्हणतात चड्डी बड्डी आहे ह्या गोष्टीसाठी. आम्ही दोघं मिळून एक्सप्लोअर करत असतो साताऱ्याला आणि खूप अशा प्लेसेस आहेत ज्या त्याच्या थ्रू मी एक्सप्लोअर केलेल्या आहेत आणि त्या मला खूप आवडतात. सो आज सुद्धा माझ्यासोबत असणार आहे मेरा यार, मेरा चड्डी बड्डी प्रतीक. तो आमच्या दोघांसोबत तुम्ही पण बघा की आम्ही कुठे कुठे जातो आणि काय काय करतो. जेवढा होतील तेवढा आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि I am going to explore it with you all guys. So yeah, let's begin. So साताऱ्यातली माझी सगळ्यात फेवरेट आणि पहिली फेवरेट प्लेस आहे त्या म्हणजे स्वामींचा मठ. म्हणजे वाईतसुद्धा माझी फेवरेट प्लेस मठच आहे, स्वामींचा मठ. आणि साताऱ्यातसुद्धा the most favourite माझी प्लेससुद्धा स्वामींचं मठ आहे, कारण का मठात गेल्यावर मला खूप मनाला शांतता मिळते, त्यामुळे मी जिथे जाईन तिथे मला मठ शोधते. सो साताऱ्यातली सगळ्यात पहिली फेवरेट माझी ही प्लेस आहे. सो चला जाऊयात स्वामींच्या मठात. हे बघ. आणि आज चक्क चक्क गर्दी नाही इथे, नाही तर लिटरली अशी लाईन लागलेली असते.
गुरुवारी असते ते फक्त.
हा, गुरुवारी असते आणि मी मोस्टली गुरुवारी येते. सो आज गर्दी नाही आहे, thank God. आणि आता आपण जाऊयात आत मठात. मी तुम्हाला साताऱ्यातला मठ दाखवते. फुटक्या तलावाच्या इथला हा मठ आहे स्वामींचा. आतमध्ये काहीतरी चाललंय. बस, आरती चालली आहे, आरती.
प्रसाद. सो दर्शन झालं खूप छान प्रकारे, आरती सुद्धा मिळाली. नशीब होता आलं ना आज चांगला एकदम पॉईंट आलं. मला माहीत नाही ॲक्च्युली इथल्या आरतीचं टायमिंग, पण आरती पण मिळाली, छान दर्शन पण झालं. आता जाऊयात माझ्या सेकंड मोस्ट फेवरेट प्लेसला. साताऱ्यात फिरायला आहे ना काहीतरी वेगळीच मज्जा आहे, म्हणजे स्पेशली संध्याकाळी. म्हणजे माझं ठरलेलं असतं साताऱ्यात शूटसाठी जरी आले ना मी तरी दिवसभर शूट झालं की संध्याकाळी मस्तपैकी गाडी काढायची आणि साताऱ्यातल्या असं गल्ली गल्लीतून मस्तपैकी सगळीकडे फिरायचं आणि ज्या ज्या फेवरेट प्लेसेस आहेत तिथं जायचं, मस्तपैकी काय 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 खायचं आणि मस्तपैकी फिरून निवांत घरी जायचं. पण साताऱ्यात आहे ना काहीतरी वेगळीच वाईब आहे, म्हणजे हे रस्ते आणि इथलं वातावरण काहीतरी वेगळं असतं, कुछ तो अलग आहे, पण एकदम असं मनाला शांत करतं, एकदम असं निवांत वाटतं, चिल वाटतं आणि काय माहिती it's something different आणि खूप असं पीसफुल आहे सातारा माझ्यासाठी. I love Satara. साताऱ्यात नेहमी असं काही ना काहीतरी डेकोरेशन केलेलं असतं, प्रत्येक ओकेजन वाईज खूप छानपैकी साताऱ्याला सजवतात. ती पण मला साताऱ्यातली एक गोष्ट खूप आवडते. आणि <laughs> सो अनफॉर्च्युनेटली जी माझी the best place आहे पाणीपुरी खायची ती नाहीये. ओ my God, light आली राजवाड्यावर. सो मी आत्ता आहे राजवाड्यावरती आणि इथे ना, इथे थांबा बॅक कॅमेराने दाखवते, झाडाच्या इथे एक पाणीपुरीचा काय म्हणतात थैला लागलेला असतो, गाडा लागलेला असतो. तिथली पाणीपुरी जगात कुठेच मिळणार नाही अशी पाणीपुरी मिळते. एकदम कुरकुरीत पुऱ्या आणि मस्त की गोड आंबट तिखट पाणी. आणि ही राजवाड्यावरची पाणीपुरी माझी सगळ्यात फेवरेट पाणीपुरी आणि अनफॉर्च्युनेटली आज ती नाहीये. काही कार्यक्रम असतात ना तेव्हा राजवाड्यावरचे सगळे जे काय म्हणतात खायचे स्टॉल्स आहेत ते नसतात आणि आज पण मे बी काहीतरी ते असावं त्यामुळे नाहीये. पण ठीक आहे, मी नेक्स्ट कधीतरी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला ते दाखवीन. आता जाऊयात आपल्या अजून एका स्पॉटला जो माझा फेवरेट आहे. हा जो इथे दिसतोय ना वरती, हा आहे साताऱ्यातला अजिंक्य तारा. तिथे पण एकदम मस्त वाटतं संध्याकाळचं जाऊन बसायला. आणि आता आपण चाललोय, हिंट लागली असेल आता तुम्हाला की मी माझ्या कुठल्या फेवरेट स्पॉटकडे चालली आहे.
Are you guys ready to see my another favourite place? 3, 2, 1. Oh my God, look at this beautiful Satara. हा आहे अजिंक्य तारा. इकडे आहे पूर्ण चमचमाट. तरी आत्ता म्हणजे संध्याकाळ आहे त्यामुळे एवढा नाही आहे, रात्री थोड्या वेळाने अजून जास्त चमचमाट होईल. सो इथे आल्यावरती मला अजून खूप छान पीसफुल वाटतं. सो असा आहे आमचा सातारा आणि इथे येऊन असं बसायचं मस्तपैकी. संध्याकाळच्या वेळेसला आम्ही असं इथे येतो आणि दरवेळेस काही ना काहीतरी खायला घेऊन येतो आम्ही. पण आज म्हणजे युजली तर आम्ही शुभमचा शोरमा ना रे, काय नाव आहे त्याचं?
शोरमा किंग.
दरवेळेस म्हणजे मोस्ट ऑफ the time आम्ही काय करतो, शोरमा किंग म्हणून साताऱ्यातला एक हेडक्वार्टर्सच्या इथला शोरमा आहे, तो तिथे पार्सल करतो आणि इथे येऊन मस्तपैकी असं इथे घाटात बसतो येऊन आणि छानपैकी गप्पा मारत मारत खातो.
हेडक्वार्टर.
पण आज आहे सोमवार आणि मी मठात पण जाऊन आली आहे, सो मी नाही खाणार आज. त्यामुळे आम्ही तो प्लॅन स्किप केला आणि फक्त असं घाटात येऊन बसलोय, मस्तपैकी गप्पा मारणार छानपैकी. मी बोलते ना सातारा पीसफुल आहे, तर I guess याच कारणांमुळे की असं नाही का असे इथे स्पॉट्स आहेत की जिथे येऊन शांत बसायचं, गप्पा मारायच्या आणि मस्तपैकी नजारा, निसर्ग एन्जॉय करायचा. बघ ना पूर्ण चारी बाजूनी आत्ता माझ्या इथे निसर्गच निसर्ग आहे. सो हे मला आवडतं आणि खूप छान वाटतं. आणि आता तुम्हाला मी माझी एक पण खाण्याची फेवरेट प्लेस नाही दाखवली आहे, because पाणीपुरीवाला तर बंद होतं. पण माझं एक खूप आधीच्या काळापासूनचा एक फेवरेट स्पॉट आहे. आता तिथे जाऊयात आपण. आता मी थोडा वेळ बसते, मस्तपैकी प्रतीकसोबत गप्पा मारते आणि मग डायरेक्ट आपण त्या स्पॉटला जाऊयात. ओके. आहे साताऱ्यातला पोवई नाका. पुणे राजधानी Satara. Babu. So here is the place. I don't know आज मी कोणाचं तोंड बघून उठले सकाळी.
माझंच बघितलं असेल.
मी माझ्या आता सेकंड फेवरेट खायच्या प्लेसला आलेली आहे.
सेकंड नाही.
हो, पाणीपुरीवाली पण फर्स्ट फेवरेट खायची प्लेस होती आणि सेकंड आले की ती पाणीपुरीची प्लेस बंद होती. तर आता तुम्हाला दाखवते तर काय विषय. हे माझी फेवरेट मोमोजची प्लेस मोमो पांडा, ती पण बंद आहे. ये क्यों हो रहा है मेरे साथ? क्यों भगवान जी क्यों? ठीक आहे, मी हार मानणार नाहीये, काहीतरी खाऊनच मी घरी जाणार आहे. आणि अजून माझ्या भरपूर फेवरेट प्लेसेस आहेत. सो आता विचार करते, थांबा कुठं जायचं ते.
So असा माझा खूप मोठा पोपट झालेला असताना मी आता इथे ॲक्च्युली ही माझी फेवरेट प्लेस नाही म्हणू शकत, पण मी ऐकलेलं आहे की इथे खूप चांगलं सँडविच, पिझ्झा वगैरे मिळतो, लजीज पिझ्झा म्हणून. I don't know, जे बघतात त्यांना माहिती आहे का नाही, साताऱ्यातल्या लोकांना मे बी माहीत असेल. मी खूप ऐकलेलं आहे याच्याबद्दल आणि मोमोज पांड्याच्या समोरच मला हे भेटलं. सो आता मी आज इथलं एक्सप्लोर, ॲक्च्युअल एक्सप्लोरिंग झालं आहे, म्हणजे ॲक्च्युअल एक्सप्लोअर झालेलं आहे माझं
अरे कहना क्या चाहते हो?
तुमच्यासोबत एक्सप्लोअर करता करता. सो बघूयात काहीतरी इथलं स्पेशल काय वाटतंय ते मी बघते आणि मागवते. आणि let's have it something like pizza, Korean pizza. मी ते वाचलंय की कोरियन पिझ्झा मस्ट असं लिहिलेलं आहे. सो बघू, मी मेन्यू चेक करते. इथला असा हा मेन्यू आहे. सो मी मेन्यू चेक करते, काहीतरी चांगलं मागवते.
प्रतीक इथं माझा व्लॉग बघत बसला. तुम्ही पण बघा माझे व्लॉग्स, आधीचे बघितले नसतील तर खूप भारी व्लॉग्स केले आहेत मी, एकदम मनापासून एडिट वगैरे करून मस्त शूट करून पोस्ट केले आहेत. तुम्ही बघितले नसतील तर तुम्ही पण बघा.
आता आपण स्पेशली आहे ना फक्त कपल्सना. सो मी आणि प्रतीकनी सँडविच आणि पिझ्झा ऑर्डर केलेला आहे. सो let's try इथली कशी टेस्ट आहे ते बघूयात कसं आहे. मस्त की हर्ब्स टाकले आता. त्यांनी सांगितलं हा एकदम चीज बर्स्ट पिझ्झा आहे. सो मला चीज खूप आवडतं. Let's try.
So मला असं वेगवेगळे फूड प्लेसेस एक्सप्लोअर करायला खूप आवडतात आणि मी फायनली फुल ऑफ चीजवाला माझा पिझ्झा बाईट खाल्ला आणि it was the most satisfying moment of the day.
So हे होतं काय म्हणतात exploring with me in a day at Satara. आणि लजीजच्या इथलं माझं खाऊन झालेलं आहे, but I think it was not a worth, म्हणजे जेन्युअन रिव्ह्यू. मला असं वाटतं की म्हणजे आम्ही एक पिझ्झा एक सँडविच घेतलं होतं, अराउंड 300 और 320 का 350 असं काहीतरी बिल झालेलं. पण I think it was not worth. Favourite places होत्या त्या बंद होत्या, पण ठीक आहे, त्यातल्या त्यात good but not so happy. ठीक आहे, चलो. सो माझा ब्लॉग इथे सेंड करते आणि तुम्ही सांगा साताऱ्यातला अजून जर तुम्हाला बेस्ट प्लेसेस माहीत असतील तर त्या पण सांगा. आणि या कसा वाटला माझा एक्सप्लोरिंग डे? माझ्या फ्यू प्लेसेस आज मी तुमच्यासोबत शेअर केला, त्यातल्या दोन तर बंद होत्या, पण ठीक आहे. या चलो, I am ending my vlog here. Hopefully आपण परत अजून एक्सप्लोरिंग सातारा, वाई, पुणे अशा करूयात अजून गोष्टी. मी माझ्या फेवरेट प्लेसेस मला आवडतील तुमच्यासोबत शेअर करायला. So yeah, keep supporting, keep loving and don't forget to subscribe my channel.